नांदेडच्या किनवट तालुक्यातील सहस्त्रकुंड धबधब्याच्या मध्यभागी गेलेल्या 5 महिला आणि 2 लहान मुली पाण्याच्या प्रवाहात अडकल्या होत्या. जिल्हा प्रशासनानं तात्काळ बचाव कार्य राबवत इसापूर धरणाचे दरवाजे बंद केले आणि पाण्याचा प्रवाह कमी केला. त्यानंतर या 7ही जणांना सुखरूप वाचवण्यात जिल्हा प्रशासनाला यश आल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर यांनी दिली आहे. तेलंगणा राज्यातील अलिदाबाद जिल्ह्यात कापूस वेचण्यासाठी हे मजूर गेले होते. ते परत त्यांच्या मूळ गावी एकंबा गावाकडे पैनगंगा नदी पात्रातून जात असताना अचानक सहस्त्रकुंड धबधबा पैनगंगा नदीपात्रात पूर्वसूचना न देता पाणी सोडल्यानं पैनगंगा नदीपात्रात पाण्याचा प्रवाह वाढला. त्यामुळे हे सर्वजण या पाण्यात अडकले होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी.
मला जशी बातमी मिळाली की इथे 5 महिला आणि 2 बालके अडकलेले आहेत, तसं मी वरिष्ठ कार्यालयात देखील कळवलंय आणि इथे या बायका अगदी गंभीर परिस्थितीमध्ये प्रवाहामध्ये अडकलेल्या होत्या आणि माननीय जिल्हाधिकारी श्री राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे API आपले श्री भोसले साहेब आणि सर्व टीमनी, महसूलच्या आणि पोलीस टीमनी इथे या सगळ्या अडकलेल्या महिलांना आणि बालकांना सुखरूपपणे वाचवलेलं आहे. आणि इथले जे स्थानिक भोई आहेत, असे 6 जण आहेत, यांनी अगदी जीवावर खेळून अगदी चांगल्या प्रकारे या सगळ्या महिलांना आणि मुलांना वाचवलं आहे. तर मी सगळ्यांचे अगदी मनापासून आभार मानते आणि ग्रामस्थांनी सुद्धा इथे अगदी कळकळीचे प्रयत्न केले या सगळ्या महिलांना वाचवायसाठी. तरी मी जनतेला आवाहन करते की अशा पद्धतीने इथे जो काही प्रवाह, अचानक पाण्याचा प्रवाह वाढतो, तरी अशा धोक्याच्या परिस्थितीमध्ये प्रवाहात उतरू नये आणि आपला जीव धोक्यात घालू नये. आज सगळ्यांचे प्रयत्न आणि यांचंही नशीब बलवत्तर होतं म्हणून हे सगळे वाचल्या इथल्या महिला. तरी मी सर्व जनतेला आवाहन करेल, इथल्या सर्व नागरिकांना आवाहन करेल की आणि इथे जे येणारे पर्यटक आहेत विशेष करून ते सुद्धा असे कुठे सेल्फी वगैरे घेण्याच्या नादामध्ये थोडं प्रवाहात उतरायचा प्रयत्न करतात. तरी मी सगळ्यांना आवाहन करेल की अशा पद्धतीने आपला जीव धोक्यात घालू नये, प्रवाहात उतरू नये आणि नागरिकांनी देखील सतर्क राहावं इथल्या. असं कोणी जर अशा पद्धतीने प्रवाहात उतरत असेल तर त्यांना थांबवावं. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्या इथल्या स्थानिकांचे आभार मानते. नक्की नक्की. तरी सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि या सगळ्या महिला इथल्या यांचा जीव वाचला त्याबद्दल मला तहसीलदार, इथल्या तालुक्याचे तहसीलदार आणि या सगळ्या टीमचे मला खूप अभिमान वाटतो, चांगलं वाटतंय. धन्यवाद.
मला जीवे मारण्याचा कट रचलाय धनंजय मुंडे यांची एवढी हिंमत झाली आहे, नार्को टेस्ट घेण्याची मागणी केली. आता दोघांचीही नार्को टेस्ट होऊ दे, मी घाबरत नाही, मला मारणं एवढं सोपं नाही असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त केलाय. श्री क्षेत्र नारायणगड देवस्थानच्या वतीनं मंगल कार्यालयाच्या भूमिपूजन कार्यक्रमावेळी जरांगे यांनी बीडमध्ये माध्यमांशी संवाद साधला.
धनंजय मुंडेंना पाठीशी घालू नका, त्यांच्या पाठी उभं राहू नका अशी भूमिका मांडत जरांगे पाटील यांनी थेट अजित पवारांना इशारा दिलाय. 2019ची निवडणूक तुम्हाला महागात पडेल असा इशाराही जरांगे पाटील यांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
ते एक उद्घाटन इथं पायाभरणी झालेली आहे.
ए थांबा रे, मोबाईल तुम्ही धरून देणार आहे खाली.
कसं बघता, वसतिगृह पण आहे, मंगल कार्यालय पण आहे, विद्यार्थ्यांना कशा सोयी सुविधा आता उपलब्ध होतील?
महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडाचे महंत शिवाजी बाबाजी यांच्या हस्ते भूमिपूजन झालंय, उद्घाटन.
मोबाईल दीपकराव.
आम्ही तर भक्त आहेत, आम्ही येणारच, थांबतोय करतोय, पण सगळं काय असतील ते बाबाच, पूर्व दिशा बाबा.
दीपकराव मोबाईल घ्या ना खाली.
पण चांगली गोष्ट आहे, शहराच्या इतक्या जवळ, बीड शहराच्या इतक्या जवळ सगळ्या सुविधा होत आहेत विद्यार्थ्यांसाठी, लेकराबाळांसाठी, ती एकदम आनंदाची गोष्ट आहे. आता खूप सुविधा होतील, पण आता काय सुविधा होतील ते बांधकामाच्या नंतरच लक्षात येईल.
काका मोबाईल मागे घ्या.
निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जारी झाल्या, आता जिल्हा परिषद होणार आहे.
ते घ्यायला पाहिजे याच्यात.
शरद पवार बोलताना असं म्हणाले.
पेण तालुक्यातील हेटवणे आदिवासी वाडी इथं बेपत्ता झालेली 4 वर्षांची चिमुकली अखेर सापडली आहे. ही मुलगी आईसोबत शौचालयाला गेली असताना तिथून अचानक बेपत्ता झाली होती. त्यानंतर गावकरी आणि पोलिसांच्या शोध पथकानं तिचा शोध घेण्याचा पूर्ण प्रयत्न केला. अखेर 48 तासानंतर शुक्रवारी ही मुलगी घनदाट जंगलात सुखरूप सापडले. मुलगी सापडताच घटनास्थळी डॉक्टरांना बोलवून तिची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. अधिकच्या तपासणीकरता तिला पेण उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. मात्र ही मुलगी अचानक जंगलात कुठे गायब झाली होती, गेले 48 तास कोणत्या परिस्थितीत होती, या सर्व प्रकरणाचा अधिक तपास रायगड पोलीस अधीक्षक आचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे आणि पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. शक्तीपीठ महामार्गाची गरजच नसून तो रद्द केला पाहिजे अशीच आमची भूमिका आहे. महामार्ग शासनास करायचा असल्यास अगोदर भूसंपादनाचा दर जाहीर करावा, शेतकरी त्या संदर्भात विचार करून निर्णय घेतील. मात्र शेतकरी संघर्ष समितीचा या महामार्गाच्या मोजणीस विरोध कायम आहे असं हदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी स्पष्ट केलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला या शक्तीपीठ महामार्गाचा फटका बसला, त्यामुळे त्यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करून विधानसभा निवडणुकीमध्ये भरभरून यश संपादन केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा या शक्तीपीठ महामार्गाला नव्यानं मंजुरी दिली तर शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी.
निर्मलाबाई सदाशिवराव जाधव, काळेश्वर, पण जमीन येळंब शिवारात आहे ना.
आजीबाई, तुमच्या शक्तीपीठामध्ये जमीन किती चालली?
जमीन आम्हाला 3 एकर आहे साहेब. 3 एकरातली 1.5-2 एकर चालली. काय खावा आम्ही? आणि लेकरं बाळ काच्यावर पोसावं, कुठं जमीन घ्यावं?
ठीक.
आमचा या शक्तीपीठाला विरोध आहे.
माझं नाव सुधाकर दासराव शिंदे, राहणार उंचेगाव. माझी उंचेगावमध्ये बी जमीन आहे, येळंब शिवारात बी जमीन आहे. माझ्याकडे जमीन 20-20 गुंठे दोन्ही ठिकाणी आहे आणि ते जमीन जर गेली तर माझ्या लेकराबाळाचा उदरनिर्वाह कशावर करायचा? फडणवीस साहेब, तुम्हाला आम्ही या निवडणुकीच्या आधी तुम्ही काय म्हणले होते शिंदे साहेबाला मोरे करून की आम्ही तुमचा शक्तीपीठ रद्द करू, आणि आता म्हणता की ड्रिंक प्रोजेक्ट, तुमचा कशाचा ड्रिंक प्रोजेक्ट? शेतकऱ्याला उद्ध्वस्त करायचा की काय? शेतकऱ्याचे लेकरं बाळ तुम्ही रस्त्यावर आणणार आणि त्याला काय देणार आहात तुम्ही? काय फुटाणे? अरे वा साहेब, तुम्हाला मानावं लागल. तरी तुम्ही हे जर नाही हट्ट सोडला तर तुम्हाला आम्ही जागा दाखवू, याचं लक्षात घ्या. तुम्ही असं समजू नका की शेतकऱ्यांना काही होत नाही, शेतकऱ्यांना संपूर्ण होते. तुम्हाला कुठं जागा दाखवायची, कशी दाखवायची ते शेतकऱ्याला अनुभव आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. अडीच अडीच वर्ष ज्यावेळेस तुम्ही राजकारण केलं तेव्हा तुम्हाला दाखवलती शेतकऱ्यानं, आणि अजून जरी ते पाळी यायची असेल तुमच्यावर तर येऊ द्या तुम्ही आता आमच्या समोर. कसे शेतकऱ्याच्या समोर तुम्ही तुमचे मोनार कंपनी, तुम्ही शासकीय कर्मचाऱ्याला दाबून सांगायले की याच्यावर जाऊन तुम्ही करा दडपशाही. वारे वा, अरे आम्ही अन्न तुम्हाला खाऊ घालणार आणि तुम्ही शेतकऱ्यावर गोठे टाकणार. वा वा वा, तुम्हाला मानावं लागेल साहेब. असं कुठलं तुम्ही राजकारण शिकत आहात याचा तरी भान ठेवा तुम्ही.
तर हे शेतकऱ्याची कळकळीची विनंती आहे शासनाला की बिलकुल एक इंचही आम्ही जागा देणार नाही. शासनानं आमच्यावर दडपशाही जर करत असेल तर याच्यात आम्ही शासनाला कोण्या परिस्थितीत काय करायचं ते आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही शासनाला काय ठरवायचं ते आम्ही त्यावेळेस मोजणीला आता याच्यानंतर शक्तीपीठाच्या मोजणीसाठी जर शासन दडपशाहीनं जर आंदोलन म्हणजे मोजणीसाठी येत असेल त्याच्यासाठी आम्ही तोंड द्यायला तयार आहोत. आणि आमच्या प्रत्येक शेतकऱ्याचा एक एक माणूस आम्ही सोडून दिला जमिनीसाठी किंवा जीव जरी गेला तरी आम्ही एक इंचभर जमीन देणार नाही. आणि एवढंच कळकळीची विनंती मुख्यमंत्री साहेबाला की शक्तीपीठाचा हट्ट तुम्ही सोडून द्या, 100% आमचा विरोध आहे.
उमरखेड शहरातील काँग्रेसचे निष्ठावंत घराण्यातील कार्यकर्ते अजय माहेश्वरी यांनी शुक्रवारी नितीन भुतडा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजपामध्ये प्रवेश केलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी कुठल्याही प्रक्रियेमध्ये आम्हाला विश्वासात घेत नव्हते, कुठल्याही प्रक्रियेबद्दल व्यवस्थित माहिती देत नव्हते, त्याचबरोबर आम्हाला सतत टाळलं जात असल्यामुळे आम्ही काँग्रेसला रामराम ठोकून नितीन भुतडा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय असं माहेश्वरी यांनी सांगितलं. त्यांच्या प्रवेशामुळे काँग्रेस पक्षाचं मोठं नुकसान झालं असून आगामी नगरपालिका निवडणुकीत त्याचा फटका बसणार असल्याचं बोललं जातंय. या प्रवेश प्रसंगी यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, विद्यमान आमदार किसन वानखेडे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस महेश काळेश्वरकर तसंच भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादा शेळके यांची नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राज्य सरचिटणीसपदी नियुक्ती झाली. हदगाव नगर परिषदेअंतर्गत होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात त्यांनी आपलं मत मांडलंय. तरुणांना उमेदवारी देण्यासाठी प्राधान्य द्या असे आदेश वरिष्ठांनी दिले होते. त्यांच्या आदेशानुसार तरुणांना संधी देणार असल्याचं शेळके यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
आपण आलेलो आहोत दादासाहेब शेळके हे भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि सोबतच त्यांच्याकडे राष्ट्रवादी महाराष्ट्र राज्यामधली सरचिटणीस पद या पदावर त्यांची नियुक्ती झालेली आहे. आपण हदगाव या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांच्याकडून हदगाव म्हणजे नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहे सध्या, त्या संदर्भात आपण जाणून घेण्यासाठी. सर नमस्कार, आम्हाला सध्या हदगावच्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भात दोन शब्द सांगाल की नेमकं इथं हदगावमध्ये काय आहे सध्याची स्थिती?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात आमचे नेते माननीय शरद पवार साहेब यांनी काल परवाच मुंबई येथे नांदेड जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये मी स्वतः होतो. त्या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे पहिल्यांदा की स्थानिक पातळीवर ज्या ज्या पक्षासोबत युती करायची, युती करण्याचा निर्णय जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्षांना दिलेला आहे. आणि दुसरे एक पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की जे नवीन तरुण मुलं आहेत 50%, असे 50% तिकीट ज्या ज्या समाजामध्ये सामाजिक कार्यामध्ये पुढे आलेले तरुण आहेत अशा तरुणाला तिकीट देणे या संदर्भात आमच्या पक्षाचा निर्णय झालेला आहे. युतीच्या बाबतीत स्थानिक पातळीवर तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षाला आदेश दिलेले आहेत आणि नवीन तरुणाला, आणि आमचा रोल हाच आहे की ज्यांनी आम्हाला निमंत्रित केलं, पक्षाचा प्रचार असेल, सभा असेल, त्या संदर्भात आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडणे हा आमचा रोल आहे, असा आमचा निर्णय आहे. जय भीम, जय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
हे होते दादासाहेब शेळके यांनी सांगितलं. आता तुर्तास त्यांनी सांगितलेल्या घडामोडीवर नक्कीच यांनी जे आतापर्यंत जे यांच्या पक्षातर्फे आपली मांडणी केलेली आहे, या मांडणीमधून असं दिसून आलेलं आहे यांनी वरिष्ठांनी जसा आदेश यांना दिला त्या आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन करेल असं तरी तुर्तास त्यांच्या बोलण्यावरून आम्हाला दिसतं. News Marathi 24x7 Parimal Hadgaon.
Baramati नगर परिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी बसपाचे काळूराम चौधरी यांनी पहिला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे देखील उपस्थित होते. यावेळी काळूराम चौधरी यांनी बारामतीचा नगराध्यक्ष होण्याचा विश्वास व्यक्त केलाय.
अध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज आपण बसपा मार्फत दाखल केलेला आहे. एकंदरीत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी देखील उपस्थिती लावलेली आहे. कशा पद्धतीची ही निवडणूक असेल, काय सांगा?
ही निवडणूक जी आहे ती SC ST OBC minority विरुद्ध मलिदा गँग असणार आहे. अजितदादांची जी मलिदा गँग आहे या मलिदा गँगला बारामतीकर वैतागलेले आहेत. ना अजितदादांनी इथं शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे, ना आरोग्याची केलेली आहे, ना इथं ट्रॅफिकची व्यवस्था आहे. रोज दर 2 दिवसाला अपघात होतोय.
त्या बारामतीत, ज्या बारामतीत दादा म्हणतात करोडो रुपये निधी आणला, फुटपाथ मोठे आणि रस्ते बारीक झालेले आहेत. बरं, ह्या रस्त्यावरती गरीब माणूस जीवू शकत नाही, गरीब माणूस त्या रोडवरती झोपू शकत नाही. झोपला तर अजितदादाच्या मलिदा गँगचे सलमान खान त्यांना सोडत नाहीत. आणि दादा जर 97 लाख रुपयाचं संडास बारामतीत बांधत असतील तर अशा त्या असल्या विकास बारामतीकरांना नको आहे, जो बारामतीकरांच्या जीवावर उठलाय.
काल खऱ्या अर्थाने दिवसभर मुलाखती घेण्यात आल्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक जण मुलाखतीला आले होते. एकंदरीत मेळावा घेण्यात आला, त्यानंतर त्या मेळाव्यात सांगण्यात आलं की ही निवडणूक आपण विकासाच्या मुद्द्यावर लढवणार आहे.
कसला विकास? विकास कसला? गोरगरिबाच्या जमिनी लुटून तुम्ही त्याला विकास म्हणता का? गोरगरिबांच्या जमिनी लुटल्यात, घरं पाडल्यात, दुकानं पाडल्यात, हातगाडे दादा लावू देत नाही म्हणतोय, बेकार दिसतात. मग आता तुम्ही बारामतीला फर्स्ट क्लास बनवून बारामतीकरांना थर्ड क्लास ठेवायचंय का अजितदादाला? तुम्हाला गाड्या नको आहेत आणि मतं कशी चालतात? गाड्यावाली मतं देणार नाहीत. SC ST OBC तुम्हाला मत देणार नाही, तर तुम्ही त्यांच्या फार जीवावर उठलाय. SCचा निधी 14,000 करोड रुपये दादा अर्थमंत्री आहेत, त्या जसा अर्थमंत्री होत्यात तसं SCचा निधी ते पळवून नेत्यात. ओबीसींचा तर वजवाटोळ करायचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आता तुम्ही बघताय तिथं पिंपळीत राव खोटी कागदपत्र, तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून खोटी कागदपत्र तुम्ही गोळा करून तिथल्या ओबीसीला काढून ओपन जे डुप्लिकेट ओबीसी आहेत ते सरपंच झालेले आहेत. शिक्षणाचं बी वजवाटोळ केलेलं आहे. आणि दादा वहिनी आणि दादाची दोन पोरं विदेशात जात्यात, विदेशात बघतात आणि ती बारामतीत येऊन करतात. आणि त्याच्यामुळं काय झालंय, रस्ते झाले बारीक, फुटपाथ झाल्यात मोठे. आणि हे विकास तुम्ही जो विदेशातून बघून येताय तो विदेशातून शाळा बघून ये ना. त्या शाळा ज्या अमेरिकेच्या धर्तीवरती मी बारामती शहरात प्रत्येक 20 प्रभागात एक एक CBSE बोर्डाची शाळा ओपन करून खोलून त्यामध्ये बारामतीकरांना महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचाराने फ्रीमध्ये शिक्षण दिल.
चौधरी साहेब, आपण खऱ्या अर्थाने आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, परंतु या निवडणुकीसाठी पुढं उमेदवार देखील तेवढाच तगडा असणार आहे.
अरे बंद कर.
निवडणूक कशी होती, अजून चौरंगी होती, तिरंगी होती का दुरंगी होती हे माहीत नाही, परंतु आपलं प्रमुख मुद्दा काय असणार आहे जेणेकरून आपण जनतेसमोर जाऊन या निवडणुकीत यश संपादन करा.
बारामतीचा 30% विकास, 70% भ्रष्टाचार, बारामतीतली गुन्हेगारी, बारामतीत 2 नंबरचे जे धंदे चालू आहेत उघड उघड आहेत, ते सगळे जनतेसमोर जनतेला माहीत आहेत. बारामती दहशत दादागिरी आहे. हे लोक म्हणजे मलिदा गँग आहे, ही मलिदा गँग एखाद्याच्या जमिनी हडप, एखाद्याच्या दुकानं हडप, एखाद्याचं गाळं दिलं नाही तर त्याचं बिल्डिंग 3-3 मधले बिल्डिंग पाडतात. ह्या सगळ्या जे मलिदा गँगचा जे उद्योग आहेत हे बारामतीकरांच्या समोर मी आणलेला आहे. त्याच्यामुळे बारामतीकरांचा विश्वास आहे. मी 24 तास बारामतीकरांसाठी अवेलेबल आहे. इथला बारामतीतला अधिकारी बी शनिवार रविवारचाच काम करतो आणि दादा पहाटे उठतो. मी बारामतीकरांसाठी 24 तास असणार आहे. दादा तिकडं दादाला इथं शनिवार रविवारचाच आला तरी येतो. त्याच दिवशी जे अधिकारी काम करतात, तर मी 24 तास बारामतीकरांच्या सेवेत असणार आहे.
आज खऱ्या अर्थाने हाके साहेब आज आपला फॉर्म भरण्यासाठी आले. येणाऱ्या काळात कोणते कोणते नेते प्रचारासाठी उपस्थिती लावणार आहेत?
तुम्ही आता बिहारची निवडणूक झाली, बिहारच्या निवडणुकीमध्ये अजितदादा ज्या राष्ट्रीय त्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्या पक्षाने बिहारच्या शाखेला असं सांगितलं की भुजबळ साहेबांचा फोटो टाकायचा नाही, तर त्या भुजबळ साहेबांचा आशीर्वाद घेऊन काळूराम चौधरी या निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिलेला आहे. भुजबळ साहेब बी माझ्या बरोबर आहेत. हाके नाही, भुजबळ साहेबांची यायची काही गरज नाही.
प्रचाराला येणार?
भुजबळ साहेब माझ्या बरोबर आहेत, ओबीसीला माहीत आहे आणि मी नगराध्यक्ष होणार आहे. तुम्ही अडवताय, मी त्यांचा सन्मान करतोय कारण आमचा नेता आहे. खाताना तुम्ही सगळे होता की जेलमध्ये त्यांना पाठवताय वय, आम्हाला सगळ्या बहुजनांना माहीत आहे. जेलमध्ये तुम्ही जायचं होतं तर आमच्या साहेबाला पाठवलं होतं. आता ते भुजबळ साहेब माझ्या बरोबर आहेत, हाके सर माझ्या बरोबर आहेत. अजून मी तुम्हाला नावं सांगत नाहीत कारण ते त्यांचे सिटिंगचे आहेत. सगळे लोक माझ्या बरोबर आहेत.
रिसोड येथं बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. वर्ध्याचे रहिवासी असलेला एक आदिवासी परिवार आपल्या चार चाकी वाहनानं रिसोड शहरात आला होता. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटसमोर विश्रांतीकरता थांबले असता अचानक गाडीत असलेल्या त्यांच्या परिवारातील काही सदस्यांच्या नजरेस गाडीच्या वायरिंगमधून धूर निघताना दिसला. स्थानिकांनी धीर देत गाडीतील सर्वजण खाली उतरवले आणि बघता बघता गाडीनं पेट घेतला. आजूबाजूचे नागरिक धावत आले आणि त्यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी या घटनेमुळे बराच वेळ वाहतूक ठप्प झाली होती. जंगलातून आणलेल्या जडीबुटीपासून औषधी बनवून विकणारे हे आदिवासी लोक देशभरात भटकंतीवर असतात. या ठिकाणी येताना ते बुलढाणा जिल्ह्यातील सुलतानपूर येथून रिसोडला आले असता काही वेळातच ही दुर्घटना घडली. काही वेळानंतर वाहतूक सुरळीत देखील झाली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. महाराष्ट्र शासनानं संपूर्ण राज्यात पोलीस भरती करण्याकरता जिल्हा निहायक नियोजन केलंय. भंडारा जिल्ह्यात 59 जागेकरता पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे. या भरतीमध्ये ओबीसी समाजावर शासनानं अन्याय केल्यामुळे भंडारा जिल्हा अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं निवासी जिल्हाधिकारी लीना फलके यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आलं. भंडारा जिल्हा हा धान पिकाचा जिल्हा असून दरवर्षी दुष्काळ पडून अनेक शेतकऱ्यांचं तरुण मुलं ही बेरोजगार होत असतात.
हाताला काम मिळत नाही. त्यामुळे जिल्ह्यातील तरुण मुलं आणि मुली पोलीस होण्याचं स्वप्न पाहत असतात. परंतु शासनानं भंडारा जिल्ह्यातील पोलीस भरतीच्या जागा कमी करून पोलीस होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या तरुण सुशिक्षित तसंच ओबीसी प्रवर्गातील मुलांवर अन्याय केला आहे. याचा संघटनेच्या वतीनं निषेध करण्यात येत असून भंडारा जिल्ह्यात जास्तीत जास्त पोलीस भरतीच्या जागा भरती करून सुशिक्षित बेरोजगार आणि पोलीस भरतीचे स्वप्न पाहणाऱ्या तसंच ओबीसी प्रवर्गातील मुलांना न्याय देण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली. यावेळी अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, कार्याध्यक्ष विष्णुदास लोणारे, सामाजिक कार्यकर्ते यशवंत भोयर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. 2023च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान साकोली विभागामार्फत चुटे नावाच्या चहा दुकानदाराला निवडणूक कर्मचाऱ्यांनी चहाची सेवा पुरवण्याचं कंत्राट देण्यात आलं होतं. संपूर्ण निवडणूक काळात त्यांनी सातत्यानं सेवा दिली. त्यांचं एकूण बिल 70,000 रुपये झालं. मात्र निवडणूक संपून देखील त्याला आजपर्यंत पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे नाराज झालेल्या दुकानदारानं पुढील विधानसभेच्या निवडणुकीत चहा पुरवण्याचे कंत्राट नाकारले. तसंच साकोलीतील किशोर तिडके या झेरॉक्स दुकानदारानं गेल्या विधानसभा निवडणुकीत विभागाला आवश्यक कागदपत्र झेरॉक्स करून दिली. त्याचे 15,000 रुपये बिल एक वर्षापासून थकीत आहे. याशिवाय विधानसभा पूर्वतयारी दरम्यान इलेक्ट्रिक दुरुस्ती आणि साहित्य पुरवठ्याचं काम गजानन भांडारकर यांनी केलं होतं. त्यापैकी 50,689 रुपयांचं बिल अद्यापही अदा झालेलं नाही. निवडणूक काळात शासनाकडून विभागाला लाखो रुपयांचा निधी पाठवला जातो, मात्र त्याचा योग्य हिशोब दिला जात नाही. साकोली येथील निवडणूक विभागानं गरीब कामगार, दुकानदार आणि पुरवठादारांच्या मेहनतीचा पैसा 2.5 वर्षांपासून रोखून धरल्यानं संताप व्यक्त केला जातोय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.